प्रगत विद्यालयात आनंदी शनिवार साजरा. सकारात्मक विचार हे जीवनात आमूलाग्र बदल घडवतात. लेखक आणि प्रेरणादायी वक्ते दत्तात्रय वारकड. अहिल्यानगर. विचार जीवनावर तर कल्पना जगावर राज्य करतात. आपले आयुष्य म्हणजे सर्व विचारांचा खेळ आहे. जीवनामध्ये सकारात्मक विचार ठेवणे अत्यावश्यक आहे. विचारांचा प्रभाव जीवनावर पडतो. कल्पनेला कर्तृत्वाची जोड दिली तर आपल्या हातून अफाट शक्तीचे कार्य पार पडत असतात. जीवनाचे खरे यश हे विचारात सामावलेले असते. त्यामुळे विचार प्रक्रियेवर ध्यान ठेवणे, नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. जीवन जगत असताना नकारात्मक विचारांना थारा देऊ नका. सकारात्मक विचाराने जीवनात आमूलाग्र बदल घडवतात. मनुष्य हा जन्माने श्रेष्ठ ठरत नसून तो चांगल्या कर्तृत्वाने, चांगल्या संगतीने, चांगल्या आचरणाने श्रेष्ठ ठरतो. ही मोलाची शिकवण मानवजातीला संत ज्ञानेश्वर माऊली यांनी दिली. विद्यार्थ्यांनी थोर संत, महंत, समाजसुधारक यांचे जीवनचरित्र, सकारात्मक प्रेरणादायी पुस्तकांचे वाचन करण्याचे आवाहन प्रेरणादायी वक्ते दत्तात्रय वारकड यांनी केलं आहे. गांधी मैदान येथील प्रगत माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात आनंदी शनिवार या संकल्पनेतून आनंदी जीवन आयुष्याचा आनंद उत्सव या विषयावर प्रेरणादायी वक्ते दत्तात्रय वारकड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी प्राचार्य प्राध्यापक सुनील पंडित, दिलीप रोकडे, रोहित सुमरे, पत्रकार संजय सावंत, डिजिटल मीडिया प्रेस पत्रकार संघटनेचे खजिनदार अमोल भांबरकर आदींसह शिक्षक वृंद आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी वक्ते दत्तात्रय वारकड यांचा प्राचार्य प्राध्यापक सुनील पंडित यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. स्पर्धेच्या युगात मानवी जीवनाचा आनंद हिरावला गेलेला आहे. तो प्राप्त करायचा असेल तर संत, महंत, थोर समाजसुधारक यांनी आपल्या भारत देशाला जो विचारांचा आणि संस्कारांचा वारसा दिला आहे त्याची जोपासना करणे आवश्यक आहे. आपल्याला जीवनात स्थैर्य हवे असेल तर धैर्य धरावेच लागेल. सुखशांती समृद्धी जीवनात प्राप्त करायची असेल, आनंदी राहणे, जीवन जगणे महत्त्वाचे आहे. आपल्या हातून आपले माता पिता, गुरुजन, समाजाची सेवा घडणे अत्यावश्यक आहे. त्यांच्यामुळेच आपले जीवन घडले. त्यांच्याबद्दल कृतज्ञता बाळगणे हे आपले आद्य कर्तव्य आहे, असे श्री वारकड यांनी आपल्या व्याख्यानात विशद केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप रोकडे यांनी केले तर आभार रोहित सुमरे यांनी मानले.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बुद्धिदेवता श्री गणेशाला सर्वप्रथमतः नतमस्तक होतो. ज्ञानदेवी, ज्ञान देणारी देवी माता सरस्वतीला मी सर्वप्रथमतः नतमस्तक होतो. आणि आपण जे काही उपस्थित विद्यार्थी वर्ग आहे या प्रसन्न आणि उत्साही मनाचं मी सर्वप्रथमतः आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपल्या शाळेचे प्राचार्य माननीय श्री पंडित सर, त्याचप्रमाणे डोकरे सर आणि उपस्थित सर्व शिक्षक वृंद आणि समोर बसलेले आणि आपले जीवनामध्ये काहीतरी ध्येय ठेवून या ध्येयाला हस्तगत करण्यासाठी अविरत धडपड करणारे आणि प्रिय विद्यार्थी, आज आपण आनंदी शनिवार आपण साजरा करत असतो, बरोबर ना? आनंदी शनिवार साजरा आहे ना आजचा, हो की नाही? बोलायचं बरं का, चर्चा करायची, विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्यायची. आपण या ठिकाणी आनंदी जीवन, आयुष्याचा आनंदोत्सव या विषयावरती आपण या ठिकाणी हे व्याख्यान आयोजित केलेलं आहे. हे व्याख्यानामध्ये काही माहिती आपल्याला जी व्यक्तिमत्व विकासामध्ये ज्या काही महत्वाचे घटक आहेत या घटकांचा आपण या ठिकाणी एक शब्द आहे तो विचार. आपल्या जीवनाचं यशाचं सगळं सार, सगळं महत्व या विचारांमध्ये दडलेलं आहे. आपण कुठला विचार करतोय ह्यावरती हे सगळे चक्र अवलंबून आहे. म्हणून सकारात्मक विचार हे आपण ठेवले पाहिजे. निगेटिव्ह विचार करायचा नाही, निगेटिव्ह अजिबात हे करायचं नाही. सकारात्मक विचारावरती आपल्या जीवनावर प्रभाव पडत असतो. विचार जीवनावर तर कल्पना जगावर राज्य करतात आणि आपल्या कर्तृत्वाला कल्पकतेची जर जोड दिली तर हातून अफाट शक्तीचे कार्य हे पार पडत असतं. अनेक संत, महंत, थोर समाज सुधारक जे महान विभूती होऊन गेलेले आहेत त्यांनी विचारांना प्राधान्य दिलं, विचारावरती नियंत्रण ठेवलं आणि मन आणि शरीर या दोन्ही गोष्टींचा, दोन्ही घटकांचा एकमेकांचा फार महत्वाचा संबंध आहे. आपण काय विचार करतो ते विचार आपल्या मनात असतात आणि ते विचार आपल्या शरीरावर परिणाम करत असतात. म्हणून मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. प्रसन्न मन असलं पाहिजे. ज्याचं मन प्रसन्न आहे ना ते प्रसन्न चित्ताचे आणि सकारात्मक विचारांचे जे व्यक्तिमत्व असतात त्यांच्या चेहऱ्यावरती तेज असतं, ते काजव्याप्रमाणे नेहमी चमकत असतात. आणि निगेटिव्ह विचार करणाऱ्यांचं कसं असतं, चिंता असती, डर असती, भय असतं, चित्त ठिकाणावर नसतं. एखादा नमस्कार म्हणतो, एखादा नमस्कार म्हटल्यावर त्याला झोपेतून जागा केल्यासारखं, हा काय हा, म्हणजे याचा अर्थ काय की निगेटिव्ह विचारांना आपण थारा नाही दिला पाहिजे. सकारात्मक विचारांचा आपल्या जीवनामध्ये आविष्कार घडवला पाहिजे आणि सकारात्मक विचारांनी आपल्या जीवनामध्ये न भूतो न भविष्यते असे यश प्राप्ती होते. म्हणून विचार प्रक्रियेवर आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे. एक नियम आहे, व्हेअर अटेन्शन गोज, विचारावर नियंत्रण ठेवण्यासाठी where attention goes energy flows and that thing grows.
म्हणजे आपण ज्या गोष्टीचा विचार करू त्या गोष्टींचा अंतर्भाव आपल्या जीवनामध्ये व्हायला लागतो. आणि आपला हा जो मेंदू आहे, ईश्वराने आपल्याला मेंदू दिलाय, विचार करण्याची शक्ती दिली, ताकद दिली, बोलण्याचं सामर्थ्य दिलं, आपल्याला धट्टा शरीर दिलं, हात दिले, पाय दिले, हा देह दिला, म्हणजे अमूल्य देणगी ईश्वराने आपल्याला दिलेली आहे. तर समाजाच्या सेवेसाठी, समाजाच्या सत्कारण्यासाठी आपण ह्याचा वापर केला पाहिजे. आपण आपल्या जीवनाचा उत्कर्ष हा केला पाहिजे. जो स्वतःसाठी जगतो तो मरतो आणि जो दुसऱ्यांसाठी जगतो तो जगतो, अशी संतांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. आपल्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, ही महाराष्ट्र संतांची भूमी आहे. कुणाची भूमी आहे? संत, महंत, शूर, वीर, समाजसुधारकांची ही पवित्र भूमी आहे. आपण या पवित्र भूमीमध्ये, पवित्र मातीमध्ये आपण जन्माला आलो, हे आपलं अहोभाग्यम आहे. संपूर्ण भारत देश, हा भारत देश, महाराष्ट्र, आपला अहिल्यानगर जिल्हा हा सर्व संत महंतांच्या पदस्पर्शाने पुण्यित झालेला आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की आपण ज्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहतो, या अहिल्यानगर जिल्ह्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि संतांचा खूप मोठा वारसा प्राप्त झालेला आहे. आपल्याच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवासा नगरी आहे. या नेवासा नगरीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पुण्यित झालेला हा जिल्हा आणि हे परिसर आहे की जिथे संत ज्ञानेश्वर माऊलींनी वयाच्या 13व्या वर्षी, कितव्या वर्षी? 13व्या वर्षी नेवासा नगरीमध्ये संत ज्ञानेश्वरी यासारखा महान आणि पवित्र ग्रंथ लिहिला, अमृतानुभव ग्रंथ लिहिला. हे त्यांनी वयाच्या 13व्या वर्षी केलं. वयाची 13 ते वयाची 16 वर्ष, इसवी सन 1290, 13व्या शतकामध्ये इतकी अफाट शक्ती, एवढं अफाट कार्य त्यांनी करून ठेवलंय. याचे सर्व सार हे विचारांमध्ये दडलेलं आहे. म्हणजे जीवनामध्ये जो काही आयुष्य आकांक्षा होती त्यांना, 15-15, 16-16 तास बसून अभ्यास करायचे आणि फुल फोकस होता कामावर. फुल कॉन्सन्ट्रेशन ज्यावेळेला कामावर आपण ठेवू ना, त्यावेळेला 100% यश प्राप्त होते. दुसरा विषय डोक्यात ठेवायचा नाही, मोबाईल कामापुरताच वापरायचा, थोडी पुस्तकं वाचायची, मेंदूला सगळं सक्रिय दिलं पाहिजे, पॉझिटिव्ह दिलं पाहिजे, मग तुमच्यामध्ये आत्मशक्तीचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. करू शकतो की नाही आपण हे सगळं? तर हे IPS अधिकारी नांगरे साहेबांना घरामध्ये भावड्या म्हणायचे. काय म्हणायचे? आपल्याला पण घरचे काही टोपण नावाने हाका मारतात ना, तसं त्यांना भावड्या म्हणायचे. त्यांचे वडील त्यांना म्हणायचे की भावड्या, तुला जे काही करायचंय ना ते माझ्या डोळ्याच्या समोर तू कर, मला तुला लाल देव्याच्या गाडीत बसलेलं बघायचंय. आणि मग साहेब म्हणायचे की मला आतून अशी आग लागायची अभ्यास करायला आणि मी 15-15, 16-16 तास बसून अभ्यास करायचो. हे न भूतो न भविष्यती यश प्राप्ती त्यांना झाली. त्याचं कारण अभ्यास, फोकस, सकारात्मक विचार.
आलं ध्यानात? कोणी पण यश प्राप्ती करू शकतो, एवढं ध्यानात ठेवायचं.
आम्ही सुद्धा हे व्याख्यान अतिशय एकाग्रचित्तानं ऐकलेलं आहे आणि आम्हालाही आमच्या जीवनामध्ये विद्यार्थ्यांप्रती अजून काही वेगळं करता येईल का आम्ही बघू. आजचा व्याख्यानाचा विषय होता आनंदी जीवन, आयुष्याचा आनंद उत्सव. खरोखरच सर, हे व्याख्यान अतिशय सुंदर. या व्याख्यानकर्त्याचे, आजच्या आपल्या या व्याख्यानकर्त्याचे मी मनापासून शाळेच्या वतीने, आपल्या मुख्याध्यापका प्राचार्यांच्या वतीने, संस्थेच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच या व्याख्यानासाठी उपस्थित असणारे दैनिकचे जिल्हा प्रमुख संजय सावंत सर यांचे मी आभार मानतो. तसेच या ठिकाणी या व्याख्यानासाठी उपस्थित असणारे भांबरकर सर यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे विद्यालयाचे प्राचार्य माननीय पंडित सर यांचेही आभार व्यक्त करतो. सर्व शिक्षकवृंद आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, तुमचे मी आभार व्यक्त करतो आणि हा व्याख्यानाचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असे जाहीर.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.